नमस्कार, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये मी अमित सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीचं रणसंग्राम जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि अशातच राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षाला जो आहे तो मोठा धक्का भिवंडी लोकसभेमध्ये बसला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, राष्ट्रवादीच्या महिला शहर अध्यक्षा भिवंडी शहराच्या शहाजान अन्सारी यांनी जिजाऊ विकास पार्टीमध्ये जाहीररित्या प्रवेश केलेला आहे. मॅम, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये स्वागत. काय सांगाल, आज समाजसेवक निलेश सांबरे यांच्या कार्याने प्रेरित होत आपण जिजाऊ विकास पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, काय एकंदरीत भावना आहेत?
अ, मैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट की भिवंडी शहर महिला अध्यक्ष. आज मैंने अ, सांबरे सर को काम को देखते हुए भिवंडी शहर में मैंने आज अ, पार्टी पक्ष में प्रवेश किया है, क्योंकि भिवंडी शहर में बहुत ज़मीनी स्तर पे जिसने काम किया है वो ओनली सांबरे सर ने किया है और ये बिल्कुल डिज़र्व करते हैं कि आगे चल के भिवंडी शहर के खासदार बनने काबिल तारीफ़ है, क्योंकि हमारे शहर को बहुत ज़्यादा विकास की अब ज़रूरत है. जो भी पहले के लोगों ने लावारिस छोड़ दिया हमारे भिवंडी शहर को, किसी ने ध्यान नहीं दिया, ना ही बच्चों की शिक्षा पे ध्यान दिया, ना एजुकेशन पे, ना साफ़ सफाई पे, ना महिलाओं की सुविधा के लिए हॉस्पिटल पे, ना यहाँ इंजीनियर कॉलेज है, कुछ नहीं यहाँ पे. तो जो भी पंद्रह साल से जिजाऊ संस्था जो काफ़ी जगह जगह पे अपना यानी तरीके से काम कर रही है, ज़मीनी स्तर पे गरीबों की मदद कर रही है, हॉस्पिटल में उनके लिए मुफ्त इलाज के जैसे लगाए हैं, क्लासेस है बच्चियों के लिए, महिलाओं के लिए, काफ़ी चीज़ें में बढ़ चढ़ के जिजाऊ संस्था ने में हिस्सा लिया है. तो उनके काम को देखते हुए मुझे बहुत अच्छा लगा है. मैं काफ़ी दिन से प्रवेश करना चाहती थी, लेकिन अब मुझे लगता है कि अब भिवंडी शहर में अगर कोई सांबरे सर को वो मौका मिलना चाहिए, जिन्होंने पंद्रह साल से इतने मेहनत की है भिवंडी के विकास के लिए. आने वाले फ्यूचर में हमारे बच्चों के लिए, भिवंडी शहर के लिए, यहाँ के लोगों के लिए आ, सांबरे सर और ज़्यादा मेहनत करेंगे, हमारे शहर को बहुत बड़ा बदलाव मिलेगा.
सर, सामाजिक, राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, कार्यकर्ते असतील, आपल्यासोबत जोडले जात आहेत, काय भावना?
जे जिजाऊचं काम आहे गेल्या पंधरा वर्षातलं आणि नुसतं बोलणाऱ्या भाषणाद्वारे नाही, प्रत्येक निवडणुकीला लोक वाच जाहीरनामे काढत असतात आणि प्रत्यक्षात कुठलीही कृती होत नाही. याला कुठेतरी छेद देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे देश चालला पाहिजे आणि जे आपण बोलू ते राष्ट्रपती महोदया ज्याप्रमाणे बोलल्यावर कायदा असतो त्याप्रमाणे मी बोललेला मी या देशाचा नागरिक म्हणून तो कायदा असतो. त्या दृष्टीने गेल्या पंधरा वर्षामध्ये आठ सी बी एस ई शाळा का जिथे वही पेन कपड्यापासून शिक्षणही पूर्ण मोफत दिलं जातं, एकतीस पोलीस अकॅडमी आहे ज्यातनं हजारो पोलीस नोकरीला लागलेले, सैन्य दलामध्ये लागलेले, पंचेचाळीस स्पर्धा परीक्षा वाचनालय की ज्यामधनं आठ हजारहून जास्त विद्यार्थी शासनाच्या विविध पदावर अगदी क्लर्कपासून तर यू पी एस सीपर्यंत, ज्याला आईवडील नसलेले स्वप्नील मानेसारखा मुलगा यू पी एस सीपर्यंत गेलेला आहे. दरवर्षी चार पाच पोरं इंटरव्ह्यूपर्यंत जात आहेत. त्याचबरोबर महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात आपण काम केलेलं की ज्या जेणेकरून पुरुषाप्रमाणे महिलेने घरी टी व्ही बघण्यापेक्षा दोन पैसे कमावले पाहिजेत. त्यासाठी अगरबत्ती बनवणे, साबण बनवणे, शॅम्पू बनवणे, याचबरोबर अगदी परप्रांतीय ब्राह्मण बांधवाप्रमाणे हातगाड्या दिलेल्या आहेत, पिठाच्या चक्क्या दिल्या आहेत, शिलाई मशीन दिलेले आहेत, जेणेकरून दोन पैसे सन्मार्गाने आले पाहिजेत. मेहंदी क्लासेस, शि शिलाई मशीन क्लासेस, जेवण बनवण्याचे क्लासेस, अगदी योगा क्लासेस, इथपासून इंग्लिश स्पीकिंग पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटपर्यंत क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे समाजाचा पूर्ण विश्वास आहे का जी व्यक्ती स्वतःच्या खिशातून प्रत्येक गावपाड्यावरती प्रत्येक वार्डामध्ये मेडिकल कॅम्प घेते, प्रत्येक शाळेमध्ये गेले दहा वर्ष झाले वह्या वाटप करतात, प्रत्येक ठिकाणी एक असं रुग्णालय की या दोन्ही जिल्ह्यामध्ये सरकारी तर थोडासा खाजगीही नाही की जे लिलावतीप्रमाणे ऑपरेशन थिएटर असलेलं रुग्णालय उभं केलं आहे की जिथे मेडिसिनपासून कितीही मोठी शस्त्रक्रिया असली तरी मोफत इलाज होतो. ज्यांना गरिबांची मुलं शिकत असताना उद्या यूट्यूबवरती ज्यांनी नीटचा अभ्यास केला अशा पाच पाच सात सात मुलांची पूर्ण फी भरून त्यांना एम बी बी एसला पाठवणारे आपले जिजाऊ. अगदी गरिबात गरीब खाटीक समाजाची एक म दादाची मुलगी आपल्या झडपोलीला जे डबल ई पास होऊन ती I I टीला जाते आणि त्या I I टीला तिची पूर्ण फी म्हणजे कॉलेजची आणि I I टीची पण पूर्ण फी भरणारी आपली जिजाऊ. एक विशेष लक्ष शिक्षणाबाबत काही इयत्ता नाईनपासून ग्रामीण भागातील किंवा महादेशातील पहिला प्रयोग आहे का जेई नीटचे क्लासेस केलेले सुरू केलेले, सी एचे फाउंडेशन, लॉ लॉ करून पुढे न्यायाधीश झाले पाहिजेत आपले विद्यार्थी या दृष्टीने फाउंडेशन आणि स्पर्धा परीक्षेचे फाउंडेशन तयार करणारी आपली जिजाऊ आहे. अगदी ऊसतोड मजुराचा मुलगाही परवा एस सी पी म्हणून सिलेक्ट झाला. सांगलीच्या शेतकऱ्याची मुलगी आपल्याकडनं डेप्युटी कलेक्टर झाली, शहापूरचा मुलगा तहसीलदार झाला. अशा हजारोच्या संख्येने विद्यार्थी अगदी कुठल्याही प्रकारचा जिजाऊ आपली आहे, आपली समजून शिक्षण घेऊन पदावर बसलेले आहेत, त्याच्यावर विश्वास आहे. आज आपले तीन मोहल्ला क्लिनिक आहेत जिजाऊचे, पुढे सत्त्याण्णव क्लिनिक आपल्याला करायचे आहेत. आपल्या दहा आठ शाळा आहेत, आणखीन पंचवीस शाळा आपल्याला या लोकसभा क्षेत्रात करायचे. एकट्या भिवंडीमध्ये दहा सी बी एस ई शाळा निर्माण करायच्या जेणेकरून गरिबांच्या मुलांना चांगलं गुणवत्तेचं शिक्षण. आजपर्यंत आपण बघतोय लोकप्रतिनिधी राहू दे, स्वतःचीच मुलं स्वतःचेच नातू यांना शिकवण्याकडे. आणि दुसरी गोष्ट मी भिवंडीमध्ये ऐलान केलेलं आहे का बाबा आता असं नाही राहिलं, माझा कुठला पुतण्या, माझा मुलगा, माझा भाचा कोणीही वसुली करायला कुठल्या गोडाऊनमध्ये जाणार नाही, कोणाच्या खिशात हात घालणार नाही. आम्ही स्वाभिमानाने जगत आलो आहे, तशा प्रकारे आमचे कुटुंबदारी स्वाभिमानाने जगतील. या भिवंडीमध्ये एक एक गुंठा का एक स्क्वेअर फूटही शेतकऱ्याची जागा कोणाला खाऊ देणार नाही आम्ही. तो शेतकरी स्वाभिमानाने जगला पाहिजे. आणि शेतकऱ्यांना विनंती करणार, विकू नका. जी भिवंडीची बकाळ परिस्थिती झाली, या लूम्स कशा चालू होतील यासाठी पहिला प्रयत्न प्रायोरिटीने केला जाईल. इंदिरा गांधी सुधारवलं जाईल, कल्याणचं रुक्माई देवी हॉस्पिटल सुधारवलं जाईल, शहापूर, मुरबाड आणि वाडा हे दवाखाने पहिल्यांदा सुधारवले जातील.
सर, एक वेगळा प्रश्न विचारू इच्छितो. संघटनेचं काम जोरात सुरू आहे, एकीकडे तुम्ही भिवंडी लोकसभा परिक्षेत्र पिंजून काढतायत, अशातच समाज माध्यमांवरती काही मेसेजेस व्हायरल होत आहेत, व्हिडिओ ज्या तुमच्या त्या कट करून व्हायरल केल्या जातात, या वृत्तीबद्दल काय सांगा?
त्यांना सर्वांना शुभेच्छा. आपल्याला आपल्याकडे चांगलं कामं जितकं आहे ते कोणाबद्दल वाईट बोलण्याला आपल्याला वेळही नाही आहे. आणि अशा अपप्रवृत्तीबद्दल मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो, फालतू फोन करून मला त्रास द्यायचे की अशी व्हिडिओ फिरते. अरे आपल्याकडे रोज शंभर चांगल्या व्हिडिओ येतात, त्या टाका ना ग्रुपला तुम्ही. या व- या चावटपणा हे ते करतच राहणार आहेत, त्या चावटपणाकडे अजिबात लक्ष द्यायचं आहे. हाती चले बाजार, भुके कुत्ते हजार. आपल्याला माहिती आहे, अगदी छाती ठोकपणे बोलतोय का जेवढे माझ्या समोरच्या उमेदवारांमधून सगळ्यांना मतं असतील त्याच्यापेक्षा जास्त मतं मला एकट्याला असतील.
नक्कीच लोकसभा निवडणुकीचं रणशिंग जे आहे ते फुंकलं गेलेलं आहे आणि अशातच भिवंडी लोकसभेमध्ये आपण पाहू शकतो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या ज्या भिवंडी शहराच्या शहर अध्यक्षा होत्या अन्सारी, त्यांनी आता जिजाऊ विकास पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या या प्रवेशानंतर जिजाऊ विकास पार्टीला भिवंडी लोकसभेमध्ये किती फायदा होतो हे येणाऱ्या काळात पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. कल्याण डोंबिवली शहरात अशा बातम्या पाहण्यासाठी आत्ताच कल्याण डोंबिवली लाईव्हला फॉलो करा. नमस्कार. गाडीला थांबा, शेअर कर. थांब थांब थांब, तू काय करू नको.
स्लो कनेक्शन आहे.